कोल्हापुरातील राजारामपुरी येथे डॉक्टर अमित श्रीनिवास पद्माई व डॉक्टर ऋतुजा कोरे पद्माई यांनी नव्याने सुरू केलेल्या श्री साई समर्थ डेंटल केअर सेंटरचे उद्घाटन आमदार डॉ.विनय कोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक, हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी बोलताना डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी सर्व रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञान व सुविधांसह परवडणाऱ्या किमतीमध्ये जागतिक स्तरावरील दंतसेवा प्रदान करण्याचे श्रेय निश्चित करून सर्वांना सर्वोच्च मानांकानुसार उत्तम व समान दर्जाची दंतसेवा उपलब्ध करून देण्याचा मानस डॉक्टर पद्माई दाम्पत्यांनी केला असून त्या सेवेचा लाभ घेण्याचे नागरिकांना आवाहन केले. डेंटल केअर सेंटरमध्ये एकाच ठिकाणी दाताच्या सर्व विकारांवर आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने व गुणवत्तेमध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड न करता उच्च दर्जाची सेवा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे डॉक्टर अमित पद्माई यांनी सांगितले. या डेंटल केअर सेंटरमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान व उपकरणांच्या मदतीने दंतरुग्णावर उपचार केले जाणार आहेत. यावेळी श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिलीपराव पाटील, वडगाव शेती उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश पाटील, वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक श्रीनिवास डोईजड, वारणा दूध संघाचे संचालक अभिजित पाटील, सोमराज बाबा देशमुख, भाजप महाराष्ट्र राज्य किसान मोर्चाचे अध्यक्ष राजेश पाटील, हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती डॉक्टर सुभाष पाटील, सलीम महात, निशिकांत पद्माई, कृष्णा खबरे, महेश चव्हाण, प्राध्यापक वैभव बुढडे, शिरोली पुलाची गावचे सरपंच पिंटू कार्पे, प्रदीप शेटे, अजय कोरे, सुरेश जमखडे, सुभाष केरीपले, संजय सगरे, राजू सगरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.